Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे संडे. आज सकाळला माझी खूप लेट झाली. मेन गोष्ट 9 वाजता उठली. आदल्या दिवशी ठरवलेलं की जरा म्हणजे लेट उठायचं. आणि काल ना आम्ही पिक्चर बघायला गेलेलो, कांतारा, की पिक्चर एक नंबर होता. आणि खरंच आधीचा पण मी कांतारा बघितलेला आणि हा दुसरा पण कांतारा मी बघितला. खूप खूप भारी पिक्चर होता, एवढा भारी होता ना. आज सकाळी मच्छी आणलेली होती मिस्टरांनी, सुरमे आणि कुपा मच्छी आणलेली होती. जेवण झालं आहे, जेवणसुद्धा घेतलं आहे. आणि आता थोडा वेळ बसून मी बोलले चला ब्लॉग चालू करते, कारण माझे 2 दिवस ब्लॉग बरोबर येत नाही आहे. तर चला आता वाजले 4:45 आणि आता मी कामाला लागते घरातला. मेन गोष्ट सकाळची झाडू मारून होते, पसारा पण आवरून होतो, पण नॉर्मल कचरा असतो ना तो खिडकीत ना आणि या पंख्याच्या हव्याने तर येतोच असतो, तो कचरा आवरून घ्यायचा आहे. आणि मच्छीचा जेवण केलं आहे म्हटलं तर किचन असा भरून गेला आहे. थोडी थोडी भांडी जमा होत होती तशी मी घासली, पण मच्छीचं जेवण कितीही केलं ना तर भांडी वाढते. तर चला आता सर्वात पहिला कचरा मारून घेते. कचरा हॉलमधला मारल्यानंतर तसंच किचनमधला पण मारून घेते. सकाळचा कचरा मारला जातो तरी पण दुपारी एकदा कचरा मारल्यावर ही एवढी सर्व माती भेटतेच भेटते आणि नाईलाज होतो. आता हवेने कचरा येतोच मातीचा. तिथे बघा हॉलमध्येच एवढी माती होती. ह्याच्यानंतर मी किचनमध्ये आली आणि भांडी होती घासायची, ती सर्व भांडी घासून घेतली. आज मला किचन वटा पण स्वच्छ करायचं होतं, गॅस पण स्वच्छ करायचं होतं, बाटल्या पाण्याच्या आम्ही तोंड लावून पितो म्हटलं तर ते पण स्वच्छ करायचं होतं. म्हणजे फटाफट आधी भांडी घासून घेतली. आणि हा एक स्टँड आहे ना तो मी किचनच्या कोपऱ्यात लावून ठेवलेला, तो पण ऑइली होतो, कारण मच्छीचं जेवण म्हटलं ना तर तेल सर्वीकडे उडतोच. आणि मच्छी म्हटलं तर बाबा खायला तेवढं छान वाटतं ना, तेवढं त्याचं म्हणजे स्वच्छ करायलाच मला <laughs> भारी पडतं. पण ठीक आहे, हे रोज काय माझं गॅस असं धुवून होत नाही, कारण भरणं ना खराब होतो रोज असं पाण्याने धुतल्यावर. मी मच्छीचं जेवण करते ना तेव्हाच मी गॅस असा पाण्याने धुवून घेते, म्हणजे साबण लावून मस्तपैकी लकलकीत. तर गॅस वटा झाला आहे, बेसिंगसुद्धा स्वच्छ करून घेते. ह्याच्यानंतर मी आता बाथरूममध्ये ना रेडवाला हार्पिक असतो ना तो असा टाकून ठेवते लादी पुसेपर्यंत. लादी माझी पुसून झाली ना तर मग तो बाथरूम स्वच्छ धुवून घेते आणि त्याच्यानंतर बारदानं पण चोळून घेते. संध्याकाळचे 7:30 आणि तुम्हाला तर माहिती आहे, सकाळ संध्याकाळचं माझ्याकडे पाणी येतो. मग तसंच लादी पुसून घेतली, बारदनं धुवून घेतली आणि एका साईडला लावली मशीन, एका साईडला टाकी भरून घेतली. आणि आता मी चाय सुद्धा बनवले. आता काय घेऊया आणि जरा दादरला जायचं आहे योगिनी मॅडमची कपडे घ्यायला, शॉपिंग, दिवाळीची शॉपिंग. आता फायनली मी तयार झाली आहे आणि आम्ही सर्व आता चाललो दादरला योगिनी मॅडमसाठी कपडे घ्यायला. काय योगिनी, दिवाळीचे कपडे घ्यायला ना? वाजले आता 8:05 झाले. आता नेत्रा मॅडमची तयारी बाकी आहे. देव करून लवकर जाऊ आम्ही, नाही तर दुकानं बंद होतात आणि तेव्हा आम्ही जातो. काय करणार, दिवसभर घरातले कामं आवरून जायला लागतं. चल नेत्रा, लवकर लवकर कर. कुठे आहे? कपाटात आहे कपडे, बघते बघ. मगापासून तिला बोलली लवकर कर, लवकर कर. आणि तिला मी घरात ठेवायला काय नाही, आता घरातले सर्व कामं झाले आहे. आता हिला मी घरात ठेवेल ना तर ती एक वेळ मोबाईल घेईल, नाही तर TV घेईल. म्हणून यासाठी मी हिला मुद्दाम घेऊन जाते की तू चल, <laughs> की तू चल माझ्यासोबत, नाही तर माझ्या मागे तर मोबाईल आणि TVच घेणं ते मला आवडत नाही बिलकुल. तिला बोलली चल तयारी कर पटकन. दादरची गर्दी.
तिथे गेलेली तिकडे की तेवढीच साडीला पडली जेवढं आपण घेतो तेवढी.
मग तू घे, मला सहेलीमधून का घेते? तू घे. हा दुकान. आता योगिनीला मंगळवारी ड्रेस पाहिजे का नवीन? बस तेवढं तेवढंच कर. का घेते माहिती आहे, जरा घालायला बरे पडतात तुला.
पर्पल वाला.
28 आहे हा. छान वाटतं.
मापला चलेगा.
त्यापेक्षा हा चांगला वाटतो.
हा पण चांगला.
मैडम को आ जाएगा, आपकी लड़की को, बड़ी वाली को.
लिया उसके लिए ड्रेस.
मेरे पास था ना फिर.
ऑलरेडी सहेली से लिया.
सहेली से.
हा, गर्दी बघा. चला लाईन लावा पटापटा, एक एक खावा. या तुम्ही पण खावा.
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
छान वाटतं. ओ ओ. फायनली योगिनीचे कपडे झाले घेऊन, नेत्राच्या बांगड्या झाल्या घेऊन आणि दादर सुद्धा बंद झालाय आणि आम्ही आता चाललोय घरी. बी ए झोंबी, ए झोंबी. हा आहे दादरचा हनुमान मंदिर. आता बघा केवढा खाली झालं दादर. आम्ही सुरुवातीला पाय ठेवला ठेवला एवढी गर्दी होती, बाबा रे बाबा. ए झोंबी. आम्ही आलो आता दादरवरनं घरी आणि वाजले 11:15. मेन गोष्ट गेलो दादरला, दुकानं उघडे होते दादरला, भरपूर गर्दी होती. सण म्हटलं तर दादरला भरपूर गर्दी असतेच असते. तर चला मी काय काय घेतलंय ते दाखवते आणि आज माझे कपडे पण दाखवते, नेत्राचे पण दाखवते आणि योगिनी मॅडमचे पण दाखवते. ही दिवाळीचे कपडे आणि मिस्टरांचे कपडे तुम्ही आधी माझ्या ब्लॉगमध्ये बघितले, त्यामुळे त्यांना पण कपडे घेतले. दिवाळीचे सर्वांचे कपडे झाले. तर सर्वात पहिला दारावरचा तोरण आम्ही घेतलाय, दादरवरनंच घेतला, तो मला 250 रुपयाला पडला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यात माझा एक ड्रेस आहे आणि दोन ड्रेस आहे. मेन गोष्ट एक नाही, दोन ड्रेस घेतले. एक म्हणजे पिंकमध्ये आणि एक असा कलर. याला कलर कुठला हो बोलतात, मोरपिशी. हे असे दोन ड्रेस घेतले, ते मी आता घालेल ना तेव्हा तुम्हाला बघायला भेटेल. मग परत ह्याची घडी मोडा हे करा. आणि नेत्रा मॅडमचे दोन ड्रेस, एक येलोमध्ये एक मेहंदी कलरमध्ये. आणि आम्ही ड्रेस घेतो ना ते सैलीमधून घेतो. तिथना घ्यायचं म्हटलं तर तो व्यवस्थित फिटिंग बिटिंग करून देतो, त्यामुळे तिथना घेतो आम्ही ड्रेस. मॅडमचे हा ड्रेस घेतला एक आणि हा एक ड्रेस घेतलाय. योगिनीला 3 ड्रेस घेणार आहे, पण आता सध्या आम्हाला दोनच ड्रेस आवडले म्हणून दोन घेतले. आणि नेत्रा मॅडमला बांगड्या घेतल्या ड्रेसवर घालण्यासाठी. अशी आमची शॉपिंग झाली आहे दिवाळीची. कपड्यांची तर शॉपिंग चौघांची झाली आहे. दुपारचं जेवण आहे तोच गरम करून आम्हाला आता खायचं आहे. तर चला आता घरातले कामं आवरून वेळ काढून दादरला गेलो, फायनली कपडे घेऊन आलो आणि दिवाळीची शॉपिंगसुद्धा झाली आहे. आता थोडी बाकी आहे, थोडी काय नाही, फक्त आता फराळ, कंदील, दिवे हेच सर्व घ्यायचं आहे. तर चला आता इथेच ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुमची शॉपिंग झाली आहे की नाही. आणि माझी शॉपिंग केलेली ती मी तुम्हाला सांगितले. कसा वाटला ब्लॉग तेव्हा.